तशीच ठेवायची, जशी घातली तशीच टोपी ठेवायची आहे. दिसतंय का तुला? कशी तुला जशी वाटत तशी घाल, तस काय नाही. राहू दे, हलू नका. जशी घातली टोपी तशी राहू द्या, पडून जाईल ती टोपी. शोधायचे, शोधायचे तू कुठे आहेत? हा, तिच्या स्वरा, तिच्या जवळ थांबायचे टोपी द्यायला, तू तिच्या जवळ थांबायचे. हा, चला पुढे. हा, आपण सरळ नाही करायची, जशी घातली तशीच ठेवायची.
कुठे गेले?
एक राहिलाय मुलगा, शोध शोध, एक मुलगा राहिलाय शेवटी, शेवटी राहिलाय, पलीकड पलीकड, इकडं नाही. एक मुलगा राहिलाय, शोध. घाल. हा, आता आता तिचे डोळे सोडा एक जणांनी. ऋतूच्या डोळे सोड. आता बघ तू किती टोप्या सरळ घातल्यात आणि कोणाची टोपी बरोबर घातली बघ. सरळ नाक करू. किती टोप्या सरळ घातल्यात? एक पण टोपी सरळ घातली नाही.